अमित शाह यांचा आदेश, माणिकराव कोकाटे मंत्री पदावर, छगन भुजबळांचा पत्ता कट. डॉक्टर सुरेश चव्हाणके यांच्या शिफारशीने गणित बदलले. मंत्रिमंडळ विस्तारात सगळ्यात जास्त चर्चा माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदावर झाली आहे. त्यांच्या मंत्रिपदावरून ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना डावले गेलेले असून या निर्णयामागील कारणे आता समोर येत आहे. दिल्लीतील राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना स्पष्टपणे आदेश दिला होता की धर्मयोद्धा डॉक्टर सुरेश चव्हाणके यांच्या शिफारसीवर माणिकराव कोकाटे यांना मंत्री बनवावे. डॉक्टर सुरेश चव्हाणके यांनी महाराष्ट्रातील निवडणुकींमध्ये मोठा प्रभाव टाकला असून त्यांची शिफारस दुर्लक्षित करणे शक्य नाही, असे अमित शाह यांनी अजित पवारांना बजावले. छगन भुजबळ जे अजित पवार यांच्या पाठोपाठ राष्ट्रवादी पक्षातील प्रभावी नेत्यांपैकी एक मानले जातात, त्यांनी अजित पवारांना सांगितले होते की माझं मंत्री होणं नाही झालं तरी चालेल, पण माणिकराव कोकाटे मंत्रिपदावर असू नयेत. मात्र दिल्लीतील बदलावामुळे माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपद मिळाले आणि छगन भुजबळांना बाजूला करण्यात आले. माणिकराव कोकाटे यांच्यावर दिल्लीची नजर. माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदासाठी दिल्लीतून मिळालेला पाठिंबा हा त्यांच्या जबाबदारीत वाढ झाल्याचं दर्शवतो. आता त्यांच्या कामगिरीवर अमित शाह यांच्यासह सर्वांची नजर असेल. त्यांनी चांगले काम करून आपले स्थान सिद्ध करावे लागेल. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये हा निर्णय चर्चेचा विषय ठरला असून यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवा कलाटणी बिंदू निर्माण झाला आहे. सुदर्शन न्यूज चॅनलचे मालक चव्हाणके यांच्या शिफारसीतून शिवसेना व भाजपाच्या काही आमदारांना ही मंत्री बनवले गेले आहे.
मी दादाजी रेश्माबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपणे निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी दादाजी रेश्माबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजीराव कोकाटे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजीराव कोकाटे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नरहरी सावित्राबाई सीताराम झिरवाळ ईश्वर साक्ष शपथ शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममतभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल.
मी
मी नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोहार, जय श्रीराम.